नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. शुभविवाह ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता ह्या भूमीने ह्या आकाशला एका ठिकाणी बोलावून घेतलेलं असतं, जिथे अभिजित आणि रागिनी दोघेही गाडी जाळण्याचा सर्व काही प्लॅनिंग करत असतात. तिथे ह्या भूमीने या आकाशला बोलावून घेतलेलं असतं. तर आकाश गाडीमधून येतो आणि भूमीला बोलतो की मानसीने मला तुझा निरोप दिला आहे, तू कशाला मला इथे बोलावले? त्यावेळेस भूमी बोलते की मला तुला सर्व सत्य समोर दाखवायचे, त्यामुळे मी तुला इथे बोलावलं असल्याचं भूमी आकाशला सांगते. त्यावेळेस आता इकडे भूमीला आकाश बोलतो की अगं नेमकं इथे कसला पुरावा आहे? आता इकडे भूमी लगेच बोलते की तुला थोड्याच वेळामध्ये ते कळेल. आता भूमी इकडे तिकडे बघू लागते. त्यावेळेस आता भूमी ही आपल्या मनाशी बोलते की मला तर इथलंच लोकेशन मिळालंय आणि इथेच ही गाडी कुठेतरी जवळपास असणार आहे. आत्या आणि अभिजित इथे जवळपास असणार असल्याचं या भूमीच्या मनामध्ये विचार चालू राहतात. तर आकाश भूमीकडे बघत राहतो. पुढे असं बघायला मिळतं की अभिजितचं आणि ह्या रागिणीचं त्या गाडीवर खूप काही पेट्रोल टाकण्याचं काम सुरू असतं, कारण ही गाडी दोघेजण पेटवणार असतात. तेवढ्यामध्ये आता भूमी बोलते की मला आता नक्की ह्या प्रशांतला फोन करून विचारायला हवं की तो नेमकं कुठे आहे. त्यावेळेस आता इकडे रागिणी ह्या अभिजितला बोलते की अरे अभिजित, तुला काही कळतं का? तू पटकन आवर आणि पटकन ही गाडी जाळून टाक, कुणी यायच्या आतमध्ये सर्व ह्या गोष्टी झाल्या पाहिजे, असे पण रागिणी ही या अभिजितला बोलत असते. आणि त्याच वेळेस आता अभिजित आपल्या आईला बोलतो की अगं आई, थोडा दम काढ ना, मी करतो ना सर्व काही, असं पण आता इकडे हा अभिजित या रागिणीला सांगतो. त्यानंतर अभिजित बोलतो की अगं आई, सर्व गाडीवर पेट्रोल टाकलं तरच ती गाडी जळेल ना, मग सर्व ठिकाणी तर पेट्रोल टाकायला टाईमच लागतो ना, असं पण आता इकडे अभिजित आपल्या या रागिणीला बोलतो. तर रागिणी बोलते की हो कर, तुला काय करायचं, फक्त थोडंसं लवकर कर. आता पूर्ण गाडीवर हा अभिजित ते पेट्रोल टाकत असतो. तेवढ्यामध्ये भूमी आता इकडे आपल्या भावाला फोन लावते. हा तर इकडे एका झाडाच्या आड बसून व्हिडिओ काढत असतो. तेवढ्यामध्ये इकडे ही भूमीला आपल्या मनाशी बोलते की याचा तर फोन अचानक लागत पण नाही आहे. सर्व काही त्या गाडीवर पेट्रोल टाकून झालेलं असतं आणि भूमी आता इकडे तर आपल्या भावाला फोन लावत असते. रागिणी आता जे काही पेट्रोलचे ड्रम असते ते जोरात लांब फेकून देते आणि आता दोघे आपले थोडेसे जे काही हाताला पेट्रोल लागलेलं असतं ते झटकू लागतात. आणि इकडे ही रागिणी अभिजितला बोलते की चल पटकन, आता तू गाडीला काडी लाव, माझं सर्व बाजूला लक्ष आहे, असे म्हणत अभिजित आता काडीपेटी हातात घेतो आणि ती गाडी पेटवण्याचा प्रयत्न करणार असतो. तेवढ्यामध्ये इकडे भूमीचा भाऊ बोलतो की ताई आणि जिजू अजून का आले नाहीत? आता या अभिजितला काही ती काडीच ओढत नसते. तर आता इकडे ही रागिणीच बोलते की थांब, मीच काडी पेटवते आता. इकडे लगेच ही रागिणी काडीपेटी आपल्या हातात घेते आणि काडी ओढू लागते. त्यावेळेस आता इकडे रागिणीला सुद्धा ती काडी ओढत नसते. रागिणी अभिजितला बोलते की काय काडीची घेऊन आला रे तू? त्यानंतर आता इकडे भूमी व हा आकाश दोघे या गाडीच्या बाजूने येत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे हातातून काडी पेटते आणि त्या काडीचं खूप मोठी आग आता ह्या गाडीजवळ लागते आणि खूप कोट मोठा जाळ झालेला असतो. तेवढ्यामध्ये आता रागिनी खूप मोठ्याने ओरडते. इकडे तर आता आकाश व भूमी अगदी जवळ पोहोचलेली असतात. त्यावेळेस आता अभिजित व रागिनी दोघे गाडीजवळ असतात तर ती गाडी पूर्णपणे पेटलेली असते आणि अभिजित व रागिनी सुद्धा त्या अग्नीमध्येच उभे असतात. तेवढ्यामध्ये भूमी व आकाश इकडे पळत येतात. इकडे हा भूमीचा भाऊ सुद्धा जवळच असतो. त्याच वेळेस आता इकडे आकाश पळत येतो तर समोर आकाशला ही रागिनी आणि अभिजित दोघेही त्या गाडीच्या जवळ दिसतात आणि त्या गाडीच्या जवळ खूप काही त्या गाडीने पेट घेतलेला असतो आणि पूर्ण गाडी जळत असते. हे सर्व आता आकाश बघत असतो. त्यावेळेस आता भूमीसुद्धा आकाशकडे बघते. आता हा आकाश गाडीच्या जवळ येतो आणि गाडी बघत असतो तर गाडी पूर्णपणे जळून खाक झालेली असते. तर त्यानंतर आता इकडे भूमीचा भाऊ बोलतो की थोड्याच वेळामध्ये जिजू तुम्ही थोडा वेळ केला यायला, कारण आत्ताच एवढ्यामध्ये रागिनी आणि अभिजित तिथून निघून गेले, असं पण आता हा भूमीचा भाऊ या आकाशकडे आणि भूमीकडे बघत आपल्या मनाशी बोलतो. समोर ती गाडी जळालेली बघून आकाश या भूमीला बोलतो की नेमकं ही गाडी कुणी जाळली असेल. त्यावेळेस आता इकडे ही भूमी बोलते की अहो तुम्हाला माहीत आहे का हे सर्व आत्याचं आणि अभिजितचं काम आहे. फक्त हा पुरावा नष्ट करायचा होता म्हणून त्यांनी हा पुरावा नष्ट केलाय. ह्या दोघांचा जर घातपेत होता तर मग हा कुणी केला असावा. रघु काकांमुळे कुणी जर अडचणीत येणार असेल. यावरून एक गोष्ट लक्षात येते की ही मी जे काही बोलते त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य नक्कीच आहे, असं पण भूमी आकाशला सांगण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेस आता आकाश बोलतो की हो भूमी, तू जे काही बोलते त्यामध्ये तथ्य तर नक्कीच आहे, परंतु हे बघ भूमी, मला तुला एक म्हणायचं, तू मला थोडासा सोर्स सांग ना, मग मी त्या माणसापर्यंत पोहोचू शकतो, असे पण आता आकाश या भूमीला बोलतो. त्यावेळेस भूमी बोलते की नाही आकाश, मी तुला सोर्स सांगू शकत नाही कारण त्या माणसाकडे भक्कम पुरावा नाहीच असा, असे पण भूमी या आकाशला बोलते. नंतर भूमी या आकाशला बोलते की आकाश तूच बघ आता, मी तुला जेव्हापासून त्या ट्रकचा नंबर दिलायस ना त्यावेळेसपासून खूप काही वाईट गोष्टी घडतात, हे तुझ्या लक्षात येतंय ना, असे पण भूमी या आकाशला बोलते. अरे त्या लोकांना सुद्धा हे कळलंय की तुला ह्या गोष्टीचा सुगावा लागलाय आणि आज बघ चक्क गाडी जाळून टाकली, असं पण भूमी ह्या आता ह्या आकाशला सांगते. तर आकाश बोलतो की अगं लोकांना माहीत नाही तर अगोदर आपल्या घरच्यांना, माझ्या घरच्यांना माहीत होतं, असे पण आकाश जेव्हा भूमीला बोलतो त्यावेळेस भूमी बोलते की आता आकाश तूच तुझ्या डोळ्यांनी विचार कर आणि बघ नेमकं ही गोष्ट कशी त्या लोकांपर्यंत पोहोचली. त्या लोकांनी जर ही गाडी जाळली असेल तर हे लोक इथेच कुठेतरी लपून बसले असतील, परंतु माझं नशीब वाईट, आपण त्यांना डोळ्यांनी बघू शकलं नाही, असं पण आता इकडे भूमी या आकाशला बोलते. त्यानंतर भूमी ही आकाशला बोलते की अजूनही वेळ गेलेली नाही आणि नक्कीच तुला काहीतरी क्लू नक्कीच सापडेल, असे पण भूमी या आकाशला बोलते. त्यानंतर आता इकडे आकाश लगेच मोबाईल काढतो आणि ह्या भूमीला बोलतो की मी आता लगेचच्या लगेच गायकवाड सरांना याचं सर्व काही कन्फर्म करतो आणि त्यांना नक्कीच काहीतरी इथे क्ल्यू शो सापडेल असे पण आता हा आकाश या भूमीला बोलतो. त्यानंतर आता इकडे भूमी ह्या आकाशला बोलते की चल आपण निघूयात आणि तुला मानसीने अजून एखादा निरोप दिला होतास का रे, असे पण भूमी या आकाशला बोलते. तर आकाश हो असं बोलतो. त्यानंतर इकडे आकाश बोलतो की हो, हॉस्पिटलमध्ये जाऊन तुझं डिलिव्हरीचं नाव नोंदवायचं आहे हा मला मानसीने निरोप दिलाय असं पण आकाश या भूमीला सांगतो. आणि इकडे भूमी व आकाश दोघे इकडे नाव नोंदणी करण्यासाठी हॉस्पिटलला येतात. त्यानंतर आता इकडे या भूमीचा जो काही डिलिव्हरीसाठी फॉर्म भरायचा असतो तो फॉर्म भरण्यासाठी भूमीला व आकाशला थोडंसं साईडला बसण्यासाठी सांगतात. तर आता इकडे आकाश भूमीजवळ येतो आणि बोलतो की मला एक म्हणायचं भूमी, अगं तुला जर मला बोलवायचं होतं तर मला तू डायरेक्ट कॉल का नाही केला, तू आपल्या मानसीजवळ का निरोप दिलाय? त्यावेळेस आता भूमी आकाशला सांगते की अरे मी तुला फोन केला होता, परंतु तुझा फोन मी जेव्हा लावते ना त्यावेळेस लगेच लावता लावताच तो फोन कट होतो, एकच रिंग फक्त जाते आणि तू माझा नंबर ब्लॉक केलाय कदाचित, असं पण भूमी या आकाशला बोलते. त्यावेळेस आकाश बोलतो की काय अगं भूमी, मी तुझा नंबर कशासाठी ब्लॉक करेल? त्यावेळेस आता भूमी बोलते की अरे मी कुठे बोलले की तू माझा नंबर ब्लॉक केलाय, परंतु तुझ्या व माझ्या वाईटावर जी माणसे आहेत ना त्यांनी माझा नंबर बहुतेक तुझ्या मोबाईलमध्ये ब्लॉक केलाय असं पण आता भूमी या आकाशला सांगते. ज्या लोकांना आपलं प्रेम बघवत नाही त्यांनीच हा नंबर बहुतेक ब्लॉक केला असेल असे पण भूमी या आकाशला सांगते. त्यावेळेस आकाश या भूमीला बोलतो की हे बघ भूमी, तू तू टेन्शन घेऊ नको. त्यावेळेस आता आकाश लगेच या भूमीला बोलतो की अगं भूमी असं काय करतेस? त्यावेळेस आता भूमी या आकाशला बोलते की एक काम कर, तुझा मोबाईल तू एकदा चेक कर बरं. तर आकाश लगेच मोबाईल काढतो आणि या भूमीचा नंबर ब्लॉक आहे का नाही ते चेक करू लागतो आणि खरोखर भूमीचा नंबर ब्लॉक असतो. तर लगेच आकाश बोलतो की खरोखर भूमी अगं तुझा नंबर ब्लॉक झालाय. त्यावेळेस आता भूमी लगेच बोलते की मला माहीत होतं, अरे हा नंबर कुणीतरी ब्लॉक केलेला आहे असे पण आता भूमी या आकाशला बोलते. त्यावेळेस आता इकडे आकाश लगेच बोलतो की नाही गं भूमी, अरे चुकून नंबर ब्लॉक झाला असेल. त्यावेळेस आता आकाशला भूमी बोलते की नाही, स्वप्नातसुद्धा तू माझा नंबर ब्लॉक करणार नाही आणि आता बघ जेव्हा नंबर तुझ्या मोबाईलमध्ये जर ब्लॉक होतोय तर तूच विचार कर थोडासा, हा नंबर नेमकं कुणी ब्लॉक केला असेल असं पण आता इकडे भूमी या आकाशला बोलते. त्यावेळेस आकाश भूमीकडे बघत राहतो. पुढे असं बघायला मिळतं की आता रागिनी व अभिजित दोघेही गाडीमध्ये बसून इकडे जी गाडी जाळलेली असते तेथून निघलेले असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता आकाशला तो फॉर्म दिला जातो. आकाश लगेच या भूमीचा तो डिलिव्हरी नोंदणीचा फॉर्म भरत असतो. तर भूमी खूप प्रेमाने आकाशकडे बघत राहते. दोघे खूप खुश होऊन एकमेकांकडे हसत हसत तो फॉर्म भरत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे फॉर्म भरून झाल्यानंतर आकाश तो फॉर्म तिथे समोर पेड करतो. त्यानंतर आता इकडे भूमी ह्या आकाशच्या पाठीमागे उभी असते. तर भूमी खूप खुश होऊन आकाशकडे बघत राहते. तर आता इकडे आकाश व भूमी दोघे हॉस्पिटलमधून तो फॉर्म भरून निघतात. त्यानंतर आता इकडे भूमी या आकाशला बोलते की खरोखर thanks बरं का, तू तुझ्या मनामध्ये कुठलाही गैरसमज ठेवला नाही आणि मला इथे हा फॉर्म भरण्यासाठी बोलावलंय आणि खरोखर मला तुझा खूप अभिमान वाटतो, असे पण आता इकडे हा आकाश या भूमीला बोलतो. यानंतर आता आकाश या भूमीला आपल्या बॅगमधून एक गिफ्ट काढतो आणि बोलतो की हे बघ, मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय. त्यावेळेस भूमी खूप खुश होऊन ते गिफ्ट आपल्या हातात घेते आणि ते गिफ्ट बघू लागते आणि खरोखर अगदी आकाशने सुंदर ह्या भूमीसाठी गिफ्ट आणलेलं असतं. नंतर आता इकडे या आकाशने एक फोटो ह्या भूमीला दिलेला असतो आणि जेव्हा ह्या आकाशचा आणि भूमीचा दोघांचाही लग्नाचा फोटो ह्या आकाशने भूमीला फ्रेम करून दिलेला असतो आणि आकाश बोलतो की असं म्हणतात की एखादी बाई जर प्रेग्नंट असेल आणि तिला जर समोर एक सुंदर असा फोटो कायम दिसत असेल तर ते बाळसुद्धा अगदी तसंच होतं. त्यामुळे मी हा फोटो तुला दिला आहे, ते बाळसुद्धा आपल्यासारखंच व्हायला हवं म्हणून हा फोटो तुला दिला असल्याचं आकाश या भूमीला सांगतो. त्यावेळेस आता इकडे भूमी या आकाशकडे बघत राहते. तर आता इकडे आकाश या भूमीला बोलतो की चल ना तू आमच्या घरी. त्यानंतर भूमी आकाशकडे बघते आणि बोलते की आकाश मी येणारच आहे, परंतु थोडासा दम धर तू, असं पण आता इकडे बोलते, कारण मला काही गोष्टी अजून सिद्ध करायच्या आहेत, तेवढ्या गोष्टी सिद्ध झाल्या की मग मी नक्कीच घरी येणार आहे, असे पण आता भूमी ह्या आकाशला सांगते. तर आकाश बोलतो की चल मी तुला घरी पोच करतो. तर भूमी बोलते की नाही, मला थोडंसं काम आहे, तेवढं काम झालं का मग मी ऑफिसला जाणार आहे, असं पण आता भूमी आकाशला बोलते. त्यानंतर भूमी व आकाश दोघे आता इकडे हॉस्पिटलमधून निघतात. तर आता भूमी आकाशला बोलते की काळजी घे. तर आता इकडे ही आकाश ऑफिसमध्ये येऊन बसतो. तर आकाशसाठी आता चहा सुद्धा आलेला असतो. तर त्यावेळेस आता हा आकाश इथे या पारितोष टेक्स्टाईलमध्ये येऊन बसलेला असतो. त्याच वेळेस आता आकाशला तिथे चहा आलेला असतो. तर आकाश तो चहा पित असताना या आकाशला अण्णांच्या चहाची आठवण येते. तेवढ्यात आता पारितोष पाठीमागून येतो आणि पारितोष आकाशला बोलतो की हा फक्त तुझ्यासाठी स्पेशल बोलावलाय. त्यावेळेस आता आकाश उठतो आणि या पारितोषला घट्ट मिठी मारतो. त्यानंतर आकाशला व पारितोषला आपल्या कॉलेजच्या काही जुन्या आठवणी आठवत असतात आणि दोघेही खूप खुश होऊन एकमेकांबरोबर त्या शेअर करत असतात. त्यानंतर आता इकडे त्यानंतर आता इकडे पारितोष या आकाशबरोबर कॉलेजला किती दिवस होतो, त्यानंतर आम्ही वेगवेगळे कसे झालो हे सर्व काही एकमेकांना सांगत असतात. दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात देत असतात. त्यानंतर इकडे आता आकाश बोलतो की मी तुझ्यासाठी खूप छान प्रकारे गिफ्ट आणलं आहे, मी तेवढं कारमधून घेऊन येतो, असे म्हणत आकाश बाहेर इकडे कारमध्ये गिफ्ट आणण्यासाठी बाहेर येतो. तेवढ्यामध्ये आकाशला भूमी तिथे समोर आलेली दिसते. आता भूमी समोर आलेली बघून आकाश या भूमीकडेच बघत राहतो. आता भूमीसुद्धा आकाशला बघते. दोघे एकमेकांकडे बघतात आणि त्याचवेळी दोघांना एकमेकांना खूप मोठा धक्का बसतो. तर भूमी लगेच आपल्या मनाशी बोलते की आकाश इथे पारितोष टेक्स्टाईलमध्ये. त्यावेळेस आता आकाशसुद्धा या भूमीकडे बघतो. तेवढ्यामध्ये आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता या रागिनीने गायकवाड सरांना सर्वांसमोर या पटवर्धन कुटुंबासमोर बोलावून घेतलेलं असतं आणि त्याच वेळेस आता सर्व काही सत्याचा उलगडा ह्या आता या आकाशसमोर केलेला असतो. कारण अभिजितने व रागिनी मिळून जी गाडी जाळलेली असते ती गाडी या रागिनी पटवर्धनच्या नावावर असते. तेव्हा भूमी सर्वांसमोर बोलते की बघ आकाश, जी गाडी जाळली आहे ती या रागिनी पटवर्धनच्या नावावर आहे. आणि त्यावेळेस आता गायकवाड सर सुद्धा समोर असतात, पौर्णिमा, अभिजित सुद्धा सर्व समोर असतात आणि खूप मोठ्या सत्याचा उलगडा आज अखेर झालेला असतो. तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.